मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि नवीन वर्षाच्याही त्यांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंतजी, आदरणीय रघुनाथ माशेलकरजी, आदरणीय प्रतापराव पवार, संदीप पासलेकर, मार्टिन मेयर, श्री हर्षवर्धनजी पाटील, श्री पद्माताई भोसले, श्री PD Patil, Shri Ramdas Kakade, Anand Ganu, Atul Shirodkar, Shantaramji Garje, Sudhir Puranik, Sachin Itkar, doctor Girish Desai, Shri Sandhiji आणि उपस्थित सर्व मराठी बांधवांनो आणि बहिणी, आपला महाराष्ट्र हा संपूर्ण देशामध्ये एक सांस्कृतिक इतिहास पुढे घेऊन सगळ्या देशासमोर एक आदर्श म्हणून ठरलेला आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, समाजसुधारकांची भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळक, अनेक क्रांतिकारकांनी, अनेक देशभक्तांनी महाराष्ट्राच्या इतिहासाला खऱ्या अर्थाने सुवर्णाक्षराने लिहावा असा हा इतिहास आहे. महाराष्ट्रामध्ये विशेषतः उद्योग आणि व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये मुंबई हे खऱ्या अर्थाने आपल्या देशाचं कमर्शियल कॅपिटल आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की गेल्या 25 वर्षामध्ये खूप मोठं स्थित्यंतर झालेलं आहे आणि ते स्थित्यंतर जे आहे ते नॉलेज आणि नॉलेज म्हणजे ज्ञान आणि ज्ञानाच्या क्षेत्रात महाराष्ट्राने उंच भरारी घेतलेली आहे. ज्यावेळी सॉफ्टवेअरची सुरुवात झाली त्याआधी आपले डॉक्टर्स युरोपमध्ये, अमेरिकेत जाऊन त्यांनी उत्तम नाव कमावलं. अनेक इंजिनियर्स त्यांनी चांगलं काम केलं आणि विशेषतः सॉफ्टवेअर इंजिनियर्स तर आज जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलेले आहेत. आणि मला सांगताना आनंद होतोय, या सगळ्यांमध्ये मराठी टक्का खूप मोठा आहे. अमेरिकेमध्ये देखील आज विशेषतः संशोधनाच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर मराठी माणूस आघाडीवर आहे. आपण बघतो नेहमी की शेवटी नॉलेज ही खूप मोठी शक्ती आहे आणि म्हणून आज येणाऱ्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात इंजिनिअरिंग कॉलेजेस उघडली. आता डीम्ड युनिव्हर्सिटीज प्रायव्हेट क्षेत्रामध्ये आल्या आणि स्पेस सायन्सपासून ॲग्रिकल्चरपर्यंत खूप उत्तम संशोधन झालं.
विशेषतः इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये तर खूप चांगलं काम झालं. आज पुण्यामध्ये, मुंबईमध्ये आणि नाशिकमध्ये ऑटोमोबाईल हब आपलं खऱ्या अर्थाने तयार झालं. जगातले उत्तम ब्रँड सध्या आपल्याकडे आलेले आहेत. आपल्या इथलं इन्फ्रास्ट्रक्चर उत्तम आहे. Water, power, transport and communication याशिवाय उद्योग व्यवसाय येत नाहीत. उद्योग व्यवसाय आल्याशिवाय कॅपिटल इन्व्हेस्टमेंट येत नाही आणि कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आल्याशिवाय रोजगार निर्माण होत नाही. त्यामुळे महाराष्ट्राला power, water, transport and communication या चारही क्षेत्रामध्ये आज महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारच्या समस्या नाही आहेत. विशेषतः सरकार देखील उद्योगांकरता फ्रेंडली आहे, कारण जोपर्यंत उद्योग येणार नाही, कॅपिटल इन्व्हेस्टमेंट येणार नाही, तोपर्यंत रोजगार निर्माण होणार नाही आणि तोपर्यंत रोजगार निर्माण होणार नाही तोपर्यंत गरिबी दूर होणार नाही आणि महाराष्ट्र ही सुखी, समृद्ध, संपन्न होणार नाही. एक महत्वाची गोष्ट या काळामध्ये घडली की महाराष्ट्रामध्ये कृषी क्षेत्रामध्ये पण खूप प्रगती आणि विकास झाला. विशेषतः पुणे जिल्ह्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये साखर कारखान्यांचं जाळं विणलं गेलं आणि आता अल्टरनेटिव्ह फ्युएल, बायोफ्युएल या सगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राने मोठे नेतृत्व आज महाराष्ट्राला मिळालेलं आहे. हायड्रोजन हे भविष्यातलं फ्युएल आहे आणि महाराष्ट्रात त्यावरही आता मोठ्या प्रमाणात काम सुरू झालेलं आहे. मला विश्वास आहे की खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या विकासाचा मापदंड जो आहे तो महाराष्ट्रात ज्यांनी काम केलं ते तर महत्वाचं आहेच, पण महाराष्ट्रातून शिकून ज्यांनी जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये साता समुद्रापलीकडे जाऊन मराठी उद्योजक म्हणून उत्तम काम केलं, ती पण खऱ्या अर्थाने महाराष्ट्राकरता खूप मोठी पुंजी आहे. एक गोष्ट महत्वाची आहे की महाराष्ट्र उद्योजक आज संशोधनाच्या क्षेत्रामध्ये अतिशय पुढे आहे. सॉफ्टवेअरमध्ये आपले इंजिनियर्स पुढे आहेत आणि गेल्या 25 वर्षामध्ये सगळ्यात मोठी मानसिकता जी महाराष्ट्रामध्ये होती, जी आपली निगेटिव्हिटी होती, ती म्हणजे प्रत्येकाला नोकरी करायची इच्छा होती. आपण नोकरी कशी आपल्याला चांगली मिळेल यावर मराठी तरुणांचा मोठ्या प्रमाणावर आग्रह होता आणि हीच त्यांची इच्छा राहायची की आपल्याला चांगली नोकरी मिळाली पाहिजे. मधल्या काळामध्ये एक बदल झालेला आहे की नोकरी करणारा नाही, नोकरी मागणारा नाही, तर मी नोकरी देणारा होईल, हा भाव मराठी तरुणामध्ये मोठ्या प्रमाणात जागलेला आहे. त्यामुळे उद्यमशीलता आणि एंटरप्रिनरशिप याचा विकास झालेला आहे. टेक्नॉलॉजी आणि रिसर्चमुळे नवीन नवीन प्रकल्प होत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही देशाच्या विकासाचा जर मापदंड असेल तर त्या देशामधून एक्सपोर्ट किती आहे आणि आपण इम्पोर्ट कसं कमी करू आणि एक्सपोर्ट कसं वाढवू याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत.
विशेषतः कृषी क्षेत्रामध्ये आपण जास्त काम करण्याची गरज आहे, कारण आपल्या GDP मध्ये 14% कॉन्ट्रीब्युशन केवळ कृषी आणि ग्रामीण क्षेत्राचं आहे. 22 ते 24% कॉन्ट्रीब्युशन मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचं आहे आणि 52 ते 54% कॉन्ट्रीब्युशन GDP मध्ये हे सर्व्हिस सेक्टरचं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राने शेतीच्या क्षेत्रामध्येही मोठी मोठी कामं केली आहे. सह्याद्रीचं उदाहरण, नाशिकच्या सह्याद्री फार्मर प्रोड्यूस कंपनीचं उत्तम उदाहरण आहे. त्यांनी 1500 कोटी रुपयाची द्राक्ष एक्सपोर्ट केली आहे. आता आम्ही नागपूरला एक संत्र्याकरता हा प्रयत्न करतो आहे. विशेषतः दुधाच्या क्षेत्रामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, अहमदनगर, पुणे या जिल्ह्यामध्ये विक्रमी दुधाचं उत्पादन होत आहे. आणि म्हणून टेक्नॉलॉजीच्या आधारावर आता आपण आपल्या देशी गाई 25-25, 30-30 लिटरच्या झाल्या पाहिजे, फ्रीवर ट्रान्सफर करणं आणि गोरीच होईल, गोरा होणार नाही, अशा प्रकारचं तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मला आनंद आहे या गोष्टीचा की ऑटोमोबाईल सेक्टर ज्याचा मी मंत्री आहे त्याच्यामध्ये पण खूप विकास झालेला आहे. मी ज्यावेळी मंत्री झालो त्यावेळी हे सेक्टर 7 लाख कोटी रुपयाचं होतं, आज हे 22 लाख कोटी रुपयाचं झालेलं आहे. हा आपल्या आनंदाचा, अभिमानाचा विषय आहे. आणि या 22 लाख करोडमध्ये हे जे सेक्टर झालं आहे, हे असं सेक्टर आहे की जे भारतात सगळ्यात जास्त जॉब्स, 4.5 करोड जॉब्स या सेक्टरने दिलेले आहेत. राज्य सरकारला आणि भारत सरकारला रेव्हेन्यूच्या निमित्ताने सगळ्यात जास्त GST देणारं हे एक क्षेत्र आहे आणि त्याचबरोबर आपलं सगळ्यात जास्त एक्सपोर्ट या क्षेत्रामुळे आहे. आत्मनिर्भर भारत व्हायचं असेल आणि खऱ्या अर्थाने विश्वगुरु बनायचं असेल आणि जगातली थर्ड लार्जेस्ट अर्थव्यवस्था आणि 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करण्याचं जे प्रधानमंत्र्यांचं उद्दिष्ट आहे ते जर पूर्ण करायचं असेल तर याचा खऱ्या अर्थाने बॅकबोन ऑटोमोबाईल सेक्टर आहे. आणि मला सांगताना आनंद होतोय की पहिले जो नंबर आपला 7वा होता, नंतर आपण चौथ्या नंबरवर आलो आणि नुकतंच 4 महिन्यापूर्वी आपण जपानला मागे टाकून आपण आता तिसऱ्या नंबरवर आलो आहे. पहिल्या नंबरवर अमेरिका आहे, त्यांची 78 लाख करोड रुपयाची त्यांची इंडस्ट्री, ऑटोमोबाईल इंडस्ट्री. दुसऱ्या नंबरवर चीन आहे, त्यांची ऑटोमोबाईल इंडस्ट्री 47 लाख करोडची आहे. आणि तिसरा नंबर आहे भारताचा, ती आपली इंडस्ट्री आता 22 लाख करोडची आहे. पण येणाऱ्या काळामध्ये अल्टरनेटिव्ह फ्युएल आणि बायोफ्युएलमध्ये एवढं संशोधन सुरू आहे की आता ग्रीन हायड्रोजन याचं उत्पादन करणं, ट्रान्सपोर्ट करणं, त्याचे फिलिंग स्टेशन तयार करणं एवढं मोठ्या प्रमाणावर काम सुरू झालेलं आहे. मला विश्वास आहे की आपला देश खऱ्या अर्थाने ऊर्जेला आयात करणारा नाही, पुढल्या 5 वर्षामध्ये ऊर्जेला निर्यात करणारा देश बनेल असा माझा विश्वास आहे. आणि यात महाराष्ट्राची भूमिका सगळ्यात महत्वाची राहणार आहे.
फ्युचरिस्टिक डेव्हलपमेंट, फ्युचरिस्टिक प्लॅनिंग आणि या दोघांना जोडून फ्युचरिस्टिक विजन फॉर डेव्हलपमेंट ही खूप आवश्यक आहे. उद्योजकांकरता जसे चार गोष्टी आवश्यक आहे की proven technology, economic viability, availability of raw material and marketability of the finished product. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की उद्योजकांना आणि उद्यमशीलता असणाऱ्या आपल्या नेतृत्वाला आपल्या पुढल्या 25 आणि 50 वर्षामध्ये कोणते परिवर्तन होणार आहे, स्थित्यंतर होण्याची कल्पना योग घेऊन त्याच्या अनुरूप विकास करण्याचा प्रयत्न करणं ही खऱ्या अर्थाने योग्य नेतृत्वाच्या, योग्य एंटरप्रिनर्सची कसोटी आहे. आज आमच्याकडे परिस्थिती अशी आहे की आमच्या विदर्भामध्ये कापूस होतो, पण कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे. आणि आमच्या इथलं सूत आणि ग्रे क्लॉथ बांगलादेशमध्ये जातात मॅक्झिमम, आणि तिथे रेडीमेड गारमेंट जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये जातात. आज आमच्याकडे संत्रा आहे, पण संत्रा ज्या प्रमाणात पाहिजे आम्ही एक्सपोर्ट नाही करू शकत. अशा अनेक गोष्टी आहेत की आपल्याला प्रत्येक सेक्टरचा आपल्याला विशेषतः स्ट्रेंथ आणि विकनेसेस समजून घेतल्या पाहिजे आणि स्ट्रेंथ ज्या आहेत त्या मजबूत केल्या पाहिजे आणि विकनेसेस रिमूव्ह केले पाहिजे. मला विश्वास आहे की आज या कार्यक्रमात उपस्थित असणारे जे एंटरप्रिनर्स आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत आहेत. कोणी कृषी क्षेत्रात करत आहेत, कोणी ग्रामीण क्षेत्रात करतात आहेत, कोणी स्टार्टअपमध्ये काम करतात आहेत, कोणी ट्रेड बिझनेसमध्ये काम करतात आहेत. आपल्याला जगाचं पोटेन्शियल लक्षात घेता आणि विश्वगुरु आणि तिसरी अर्थव्यवस्था बनण्याचा आपला जो प्रयत्न आहे त्या आधारावर आपल्याला कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये गेलं पाहिजे आणि त्या सेक्टरच्या पुढल्या 50 वर्षाची आपली विजन काय राहील याचा विचार करून त्या अनुषंगाने आपल्याला त्या विकासाची योजना, फ्युचरिस्टिक प्लॅनिंग फॉर डेव्हलपमेंट याची रचना करावी लागणार आहे. मला अजून एक क्षेत्र आपल्याला विनंती करायची आहे, ते म्हणजे टुरिझमचं आहे. कारण आपल्याकडे जे विदेशात उत्तम काम करणारे लोक आहेत त्यांना देशात इन्व्हेस्ट करायची इच्छा आहे. यामध्ये टुरिझम हे उत्तम क्षेत्र आहे आणि टुरिझमच्या क्षेत्रामध्ये 49% जी कॅपिटल इन्व्हेस्टमेंट होते ती रोजगार निर्माण करण्याकरता होते. आपण नवीन नवीन टुरिझमचे क्षेत्र डेव्हलप झाली आहेत. आमच्याकडे नागपूरला आता टायगर कॅपिटल म्हणतात, कारण 350 टायगर, सरप्लस टायगर आमच्या आजूबाजूला 3 तासावर आहेत, जे बघायला जगातून लोक यायला लागली आहेत. आज त्याच्यामुळे टुरिझम वाढलं, हॉटेल्स, रेस्टॉरंट्स वाढले. आता आंबोऱ्याच्या वॉटर बॉडीमध्ये आम्ही ॲडव्हेंचर स्पोर्ट, वॉटर स्पोर्ट्स तयार करतोय. छोटं विमानातून जंप मारता येईल पाण्यामध्ये, अशा प्रकारचे नवीन नवीन खेळ त्या ठिकाणी आणतोय. आता याचं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. तिथे आम्ही एक मोठा वरती हे केलं, रेस्टॉरंट केलं, त्याला ग्लास लावली आहे खालून आणि आता त्याच्यामधून खाली पूर्ण पाणी आहे. गोसीखुर्द हे मोठं धरण आहे.
त्या धरणाच्या काठावर असणारी डेव्हलपमेंट आहे आणि तिथे आता हॉटेल्स, रेस्टॉरंट, रिसॉर्ट्स ही सगळी निर्माण झाले. वरचे रूफटॉप रेस्टॉरंट आहे, कॉरिडॉर्स आहेत त्याचे आणि अशा अनेक तिथून उडी मारता येतील. आणि दोन पहाडांना जोडून आपल्याला कसं ॲडव्हेंचर स्पोर्ट, वॉटर स्पोर्ट्स याचं खूप मोठं पोटेन्शियल आहे. आणि याच्यामध्ये लाईट अँड साऊंड शो झाले आहेत, रिसॉर्ट्स आहेत, रेस्टॉरंट्स आहेत, अनेक प्रकारचे एंटरटेनमेंटचे कार्यक्रम आहेत. आता या सगळ्याकरता आपल्यापेक्षा जास्त टेक्नॉलॉजी ही विशेषतः पाश्चात्य देशात विकसित झालेली आहे आणि ती टेक्नॉलॉजी इथे येऊन आपल्या भागात जर आपण या प्रकारची कामं केली तर या प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप टुरिझमला सध्या वाव आहे. एक चांगली गोष्ट झाली की रस्ते चांगले झाले. आता लोक आपले सेकंड हँड गाडी घेतात, त्याच्यावर सामान ठेवतात तर पूर्ण फॅमिली रस्ते निघतात. म्हणजे आता दिल्ली ते जयपूर 2 तासात होणार, डेहराडून 9 तासाचे 2 तासात होणार. आता परवा उद्या रात्री मी श्रीनगरला चाललो आहे. कारगिलच्या तिथे आम्ही मोठी टनेल बालेचं उद्घाटन प्रधानमंत्री करणार आहे. हिमालयामध्ये तो खूप पोटेन्शियल आहे आणि खरोखर मनालीपासून ते लडाख लेहपर्यंत 18 टनेल आपण बांधतो आहे. आणि आता जिथे रोहतांग पासला जायला 3.5 तास लागायचे ते 8 मिनिटात अटल टनेल होऊन जात आहे. आणि तो इतका सुंदर हिमालय आहे, इतकं सुंदर सृष्टी सौंदर्य आहे की त्या ठिकाणी आपण सगळेजण त्या ठिकाणी आला तर निश्चित आपल्याला आनंद मिळेल. आपण डावोसला जातो. आपल्या इथे उत्तराखंडमध्ये ओली नावाची जागा आहे. मी तिथल्या मुख्यमंत्र्यांच्या मागे लागलोय की ओलीला आपल्याला जगातलं दुसरं डावोस म्हणून प्रसिद्ध करायचं आहे. सगळा बर्फ पडतो तिथे हिमालयात. असं जे पोटेन्शियल आपल्याकडे आहे ते टुरिझममध्ये आहे. त्यामुळे नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन देशामध्ये कुठे फॉरेस्ट आहे, कुठे ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आहे, कुठे वाईल्ड लाईफ आहे, कुठे वॉटर स्पोर्ट्स आहेत. आता आम्ही एक ऑक्सिजन बर्ड पार्क तयार केला नागपूरला. अशा खूप कल्पना आहेत, अनेक लोक करत आहेत आणि इतकी लोकांची गर्दी होते आहे कारण लोकांना काहीतरी नवीन पाहिजे. मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या इथले जे मराठी उद्योजक आहेत त्यांनी इथे तर अभ्यास केला, पण तिथे विदेशात जाऊन आमच्या पलीकडले 15-20 वर्ष पलीकडलं चित्र त्यांनी ते निर्माण केलं, त्याचं ट्रान्सफॉर्मेशन आपल्याला इथे कसं आणता येईल आणि त्याच्यातून आपल्याला इथला विकास कसा करता येईल याच्यावर आपल्याला नक्कीच विचार केला पाहिजे. आता खो खो मध्ये आपण 89 देश आता खो खो खेळायला, खो खो महाराष्ट्रात आहे. दिल्लीमध्ये आता मोठी इव्हेंट आहे, जागतिक खो खोच्या स्पर्धा आहे. आपली खो खो, कबड्डी, कुस्ती पॉप्युलर झाली आहे आणि मला विश्वास आहे की या प्रत्येक क्षेत्रामध्ये जर आपण मागे लागलो तर आपण अनेक गोष्टी पुढे करू शकतो. आम्ही सांस्कृतिक महोत्सव केला आणि खूप 50,000 लोक रोज यायची, सुंदर कार्यक्रम झाले. आणि सकाळी आम्ही तिथे मनाचे श्लोक आणि भगवद्गीता, ज्ञानेश्वरी अनेक प्रकारे कार्यक्रम ठेवायचो. यावेळी 2 वर्ल्ड रेकॉर्ड झाले. 30,000 मुलांनी मनाचे श्लोक म्हटले. म्हणजे लक्षात असं आलं की लोक यायला तयार आहेत, पण आपण कुठेतरी त्या ह्याच्यात एक फॅसिलिटर म्हणून लोकांनी पुढे होण्याची गरज आहे. मराठी माणसामध्ये मुळतःच एक उत्तम दृष्टी आहे आणि सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमी जी आहे ती अशी आपल्याला मिळालेली आहे की ज्याच्यामुळे आपली एक विजन वेगळ्या प्रकारची आहे. आपण बघा, मी कोणावर टीका टिप्पणी नाही करत, म्हणजे मराठी साहित्य आहे, काव्य आहे, मराठी माणूस आहे, मराठी संस्कृती आहे, मराठी स्वभाव आहे, याचं महत्व तुम्हाला महाराष्ट्रात राहून नाही कळत, पण तुम्ही इतर राज्यात जाता आणि तिथला जेव्हा अनुभव घेता तेव्हा लक्षात येतं की आपला महाराष्ट्र आणि मराठी माणूस किती वेगळा आहे. त्याची संस्कृती, मराठी नाटक, मराठी सगळ्याच भावगीत, संगीत, ही सगळ्याच गोष्टीची गोडी अतिशय वेगळी आहे. प्रॉब्लेम हे आहे की आपण त्याचं अँबॅसेडर बनवून त्याचं इफेक्टिव्ह मार्केटिंग करून लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये मात्र आपण कमी पडतो. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र, मराठी माणूस, मराठी संस्कृती आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र जे आपलं दैवत आहे. मी परवा पुण्यात सांगितलं की जगाच्या इतिहासामध्ये सेक्युलर राजा, ज्याला सेक्युलर तुम्ही म्हणता, खऱ्या अर्थाने कोणता राजा असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज. कधी परधर्मियांच्या पूजास्थळाला कधी त्यांनी उद्ध्वस्त केलं नाही. लढाई जिंकल्यानंतर परस्त्रीला माते समान मानलं, महिलांवर अत्याचार केले नाही. कधीही कायदा हातातून कोणावर अन्याय अत्याचार केले नाही. न्याय व्यवस्था प्रखर ठेवली. आदर्श पिता, आदर्श पुत्र, आदर्श सर्व बाबतीत आदर्श असणारा आणि सगळ्यांना समान वागणूक देणारा आणि न्याय करणारा असा राजा, जाणता राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्राचं दैवत आहे. मी तर क्षणोक्षणी म्हणतो की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात, त्यांच्या कार्यकर्तृत्व आणि नेतृत्वात खऱ्या अर्थाने दडलेलं आहे. आणि मग हा मराठी माणूस, मराठी विचार, मराठी संस्कृती ही आपल्यापैकी अनेक लोकांनी साता समुद्रापलीकडे जाऊन देखील सातत्याने ती लोकप्रिय ठेवलेली आहे, लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून माझी अशी विनंती आहे की केवळ आपण बोलण्यापेक्षा आपण आपले सेक्टर्स नक्की केले पाहिजे आणि सब ग्रुप नक्की केले पाहिजे. आदरणीय डॉक्टर माशेलकर साहेबांसारखी, प्रतापराव पवारांसारखी द्रष्टे आणि याकरता दिशा देऊ शकणारे कर्तृत्व नेतृत्व आपल्याकडे आहे.
आणि या सगळ्या याच्यामध्ये सायलोमध्ये विचार न करता आपण जर हे सेक्टर महाराष्ट्राचे डेव्हलप केले तर महाराष्ट्रातून जगात आणि जगातून महाराष्ट्रात हा जो फ्लो आहे हा जर वाढवला तर मला विश्वास आहे की आपण निश्चितपणे या यशस्वी होऊ. आज तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमधले मुलं अमेरिकेत विशेषतः हैदराबादमुळे आणि बंगलोरमुळे दक्षिणेतल्या दोन राज्यामधून कर्नाटकने मोठ्या प्रमाणात तिकडे एक नवीन त्यांचं कल्चर तयार झालं. तसं मराठी माणूस देखील सगळीकडे आहे आणि आपण कोणाच्या विरोधात भूमिका कधीच मांडत नाही. आपण सगळे मिळून सबका साथ, सबका विश्वास, सबका प्रयास आणि सबका विकास असाच आपला स्वभाव राहिलेला आहे. त्यामुळे रंगात रंगुनी रंग माझा वेगळा असं काही आपण जरी म्हणत असलो तरी आपला मराठी माणसाचा रंग जो आहे तो सगळ्यात मिसळल्यासारखा. आणि म्हणून अनेकता में एकता यही हमारी विशेषता. आणि म्हणून आपले संतांपासून तर आपल्या शिवाजी महाराजांपर्यंत, थोर पुरुषांपर्यंत आणि आपल्या महाराष्ट्राला टाटांपासून मिळालेली उद्यमशीलतेची जी भेट आहे ती आता अगदी सॉफ्टवेअरच्या क्षेत्रामध्ये जगामध्ये आपण पुढे आलो, ती आहे. सगळ्याला एकत्रित करून त्या दृष्टीने भविष्याची योजना आणि प्लॅनिंग करून अशा एखाद्या फोरमवरून आपण ते वाढवण्याचा प्रयत्न केला, त्यात गतिशीलता आणली, त्यातून नवीन नवीन जनरेशन प्रेरित आणि संस्कारित केली आणि त्यांच्या गुणवत्तेमुळे पुन्हा विकास मल्टिप्लाय होत गेला, ज्यातून आपल्या सर्वांगीण विकासाची संधी तर दडलेलीच आहे, पण समृद्ध संपन्न महाराष्ट्राबरोबर समृद्ध समृद्ध संपन्न हिंदुस्थानही होणार आहे. आणि हा जो माणूस आहे हा केवळ महाराष्ट्राचं परिवर्तन नाही तर त्याच्या सान्निध्यामुळे आणि नेतृत्वामुळे तो जिथे राहील त्याचाही बदल करणार आहे. अशा प्रकारचा हा दैवदुर्लभ मराठी माणूस, त्याची दृष्टी, त्याला लाभलेली संतांची इतिहासाची पार्श्वभूमी, शिवाजी महाराजांसारखं असणारं दैवत आणि त्याचबरोबर ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांनी दिलेला विचार आणि विश्वाचं कल्याण. पसायदानामध्ये असं कधी त्यांनी सांगितलं नाही की माझं कल्याण करा, माझ्या परिवाराचं करा. हे राजकारणामध्ये होतं, मला तिकीट द्या, माझ्या बायकोला तिकीट द्या, माझ्या मुलाला तिकीट द्या, असं राजकारणात होतं. पण ज्ञानेश्वरांनी सांगितलं नाही, पहिले पहिले विश्वाचं कल्याण झालं पाहिजे, शेवटी माझा विचार करा. अशी प्रकारची संस्कृती या महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला मिळाली, त्याच्या जीवनाला एक उत्तम दिशा आणि विजन देण्याकरता या ग्लोबल लिडरशिपचा, मराठी लिडरशिपचा, त्यांच्या ज्ञानाचा, गुणवत्तेचा फायदा हा आपल्या सगळ्यांना होणार आहे. तो घेऊन आपण उंच भरारी मारण्याकरता तयार होऊ, पुढे जाऊ आणि यश आपल्या सगळ्यांना नक्की मिळेल असा विश्वास व्यक्त करतो. आणि मनापासून आपल्याला आपला मराठी माणूस ते जगाच्या कानाकोपऱ्यावर त्यांनाही आणि या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या उदयोन्मुख मराठी तरुणांनाही मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. नवीन वर्षाच्या शुभेच्छा. नमस्कार.